कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
गेल्या दशकभरात सर, जागतिक पटलावरती पाहता भारत हा अत्यंत ठोसपणे सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरतोय आणि यामध्ये डिजिटल जी क्रांती झाली आहे भारतामध्ये ती प्रामुख्यानं आपल्याला दिसून येते. या सगळ्यामध्ये डिजिटल इंडिया आणि भारतनेटमुळे ग्रामीण आणि शहरी भारताच्या जीवनशैलीत नेमके कोणते ठोस बदल झालेत असं तुम्ही सांगू शकाल?
धन्यवाद विनायकजी. सर्वप्रथम मी हे सांगू शकतो की माझ्या आजचे जी मतं आहेत ती माझी वैयक्तिक मतं आहेत आणि अभ्यासक म्हणून मी मानतोय. डिजिटल इंडिया हा कार्यक्रम आपण भारत सरकारने साधारण जुलै 2015 मध्ये चालू केला आणि त्याचं उद्दिष्ट असं होतं की तळागाळातल्या प्रत्येकापर्यंत डिजिटल सेवा पोहोचवायच्या इंटरनेटद्वारे, आणि म्हणून भारतनेट हा प्रकल्प फारच महत्वाकांक्षी प्रकल्प सरकारने चालू केला. आणि मला वाटतं गेल्या 10 वर्षामध्ये साधारण एक मार्च 2025 पर्यंत जर आपण आकडेवारी पाहिली तर 2.25 लाख ग्रामपंचायतीपर्यंत इंटरनेट पोहोचलेलं आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या सेवा पूर्वी आपल्याला ग्रामीण भागामध्ये उपलब्ध नव्हत्या त्या आता सहज उपलब्ध व्हायला लागल्यात. तुम्ही पेमेंटचं बघा, म्हणजे आज आर्थिक सेवा आपण ज्या म्हणतो, पूर्वी एखाद्या शहरामध्ये किंवा गावामध्ये एकच ब्रांच असायची एखाद्या बँकेची, ते आज UPI वर एवढे पेमेंट होतात. तर प्रधानमंत्री जनधन योजना हाही त्याचाच भाग होता, जिथे लाखो लोकांची अकाउंट्स नव्हती बँकेची, ती उघडण्यात आली. कृषी क्षेत्रामध्ये मी पाहाल म्हणजे परवाच बातमी होती महाराष्ट्र सरकारची, तशी देशभरामध्ये विविध सरकारांतर्फे, केंद्र सरकारांतर्फे, राज्य सरकारांतर्फे कृषी क्षेत्रामध्ये याच्यामध्ये गुंतवणूक आलेली आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग हे जे आज आपण शब्द वापरतो त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल, हवामानाची रिअल टाइम माहिती कशी मिळेल, त्यांना ग्रामीण भागामध्ये उपजीविकेचे नवीन आपण कसे सोर्स निर्माण करू शकू, म्हणजे ड्रोन दीदी सारख्या संकल्पना सुद्धा भारत सरकारने राबवलेल्या आहेत. शिक्षणावर याचा फार मोठा परिणाम झालेला आहे या डिजिटल इंडिया आणि भारतनेटचा. कारण आपण कोविडमध्ये पाहिलं सर्व जगच ऑनलाईन होतं, तर सर्व प्रकारच्या शाळा या साध्या अँड्रॉइड फोनवर आणि 5G कनेक्टिव्हिटीवर चालल्या, त्याच्यामुळे शिक्षणात एक खूप मोठी सुधारणा झालेली आहे. आरोग्य सेवा आपल्याला कदाचित शहरामध्ये हे कळणार नाही, कारण आपल्याला डॉक्टरांचा, हॉस्पिटलचा ऍक्सेस असतो, पण ग्रामीण भागातून टेलिमेडिसिन सारखी सेवा या मिशन अंतर्गत चालू झालेली आहे. वृद्धांसाठी ई संजीवनी OPD सारखी सेवा भारत सरकारने चालू केलेली आहे. त्याच्यामुळे ग्रामीण म्हणा, शहरी म्हणा, या सर्वांवर या इंटरनेट सेवेचा आणि भारतनेटचा खूपच सकारात्मक परिणाम झाला असं मला वाटतंय.
म्हणजे चिन्मयजी, ज्ञान मिळवण्यासाठी आता कुठला अडथळा राहिलेलाच